विद्यार्थ्यांनी प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. समस्या सोडवण्याच्या अनुभवातून त्याला समस्याचं उत्तर नक्कीच मिळते. समस्या समाधान म्हणजेच संशोधन असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संशोधक आणि आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ राजेंद्र लडकत यांनी केले आहे. महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय हरसुलगाव या शाळेमध्ये लडकत यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते आणि यावेळी ते बोलत होते. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेनुसार smart school to best school या प्रकल्पांतर्गत गुणवत्ता वाढीसाठी महानगरपालिकाच्या सर्व शाळांमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे, शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे यांच्या मार्गदर्शनात महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये विविध शास्त्रज्ञ आणि संशोधक यांच्या भेटी आयोजित केल्या जातात. त्या अंतर्गत महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय हरसुलगाव शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संशोधक आणि आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ राजेंद्र लडकत यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका उर्मिला लोहार यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. कार्यक्रमात संशोधक माधुरी लडकत यांनी कचरा ही समस्या न मानता कचऱ्याचे वर्गीकरण आणि प्रक्रिया केल्यास कचरा कसा संपत्ती बनतो हे समजावून सांगितले. राजेंद्र लडकत यांनी आपत्ती व्यवस्थापन याबद्दल विस्तृत विवेचन केले. प्रास्ताविक लक्ष्मण महालकर यांनी तर अध्यक्षीय समारोप मुख्याध्यापिका उर्मिला लोहार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कुलकर्णी यांनी केले तर आभार प्रदर्शन हेमा वैष्णव यांनी मानले. कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले.